देतो देतो.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय भास्कर जाधव यांनी खेड औद्योगिक वसाहतीतील हा प्रश्न जरी विचारला असला तरी देखील पर्यावरणाचा प्रश्न हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी भेडसावतो. या सदनामध्ये मला आठवतंय की कुर्ला असेल, मानखुर्द असेल, मढ मालवणी, दहिसर, बोरिवली, ठाणा, कल्याण या सगळ्या भागामध्ये ज्या मोठ्या प्रमाणात एम I D C आहे तिकडे अशा पद्धतीचं प्रदूषण होतं आणि त्यावरती कारवाई करण्याची सतत सातत्याने या सदनामध्ये अनेक वेळा सदस्यांनी या ठिकाणी प्रश्न विचारले, लक्षवेधी आणली आणि पर्यावरण खात्याकडनं आपण त्यावेळी कारवाई करतो असं सांगितलं गेलं, परंतु कारवाई होत नाही हे सत्य आहे. आणि म्हणून मंत्री महोदय अतिशय पॉझिटिव्ह उत्तर देत आहेत. मला एवढंच सांगायचं आहे की या सगळ्या गोष्टीवरती नियंत्रण करायचं असेल तर सरकारकडनं एक श्वेतपत्रिका येणं गरजेचं आहे की या महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीने प्रदूषित करणारे अशा किती कंपन्या ज्याच्यावरती सरकारने कारवाई केली आणि किती कंपन्यांवर कारवाई करणार आहे, एकदा या विधानसभेत सदनामार्फत महाराष्ट्राला कळेल, जेणेकरून याच्यावरती कंट्रोल देखील येईल. म्हणून माझी विनंती आहे मंत्री महोदयांना, ही श्वेतपत्रिका आपण काढणार का?